नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे patvadi rassa, ते पण एकदम कमी साहित्यात आणि कमी वेळामध्ये. पहिल्यांदा मी मध्यम आकाराचे 3 कांदे चांगले भाजून घेतले. नंतर टोमॅटो, लसूण आणि अद्रक आणि ते कांदा त्याची चांगली पेस्ट बनवून घेतली. आता एका भांड्यामध्ये तेल गरम करायला टाकलं आणि त्यामध्ये आपण बारीक केलेली पेस्ट मी त्यामध्ये टाकली आणि त्याला चांगले परतून घेतले. तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला चांगला परतत राहायचा आहे. आता त्यामध्ये आपल्याला कोरडे मसाले घालायचे आहे, म्हणजेच मी त्यामध्ये गरम मसाला घातला, थोडा कांदा लसूण मसाला घातला, तिखट घातलं, हळद घातली, थोडं धनेपूड जिरेपूड घातला आणि त्याला चांगले परतून घेतले. तेल सुटेपर्यंत आपल्याला ना मसाला असाच राहू द्यायचा आणि मंद आचेवर परतत राहायचा आहे. आता आपल्या वाटणातले जे पाणी आहे ते पण मी त्यामध्ये ॲड केले. आता तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही त्यामध्ये मीठ घाला आणि आता आपल्याला 5 मिनटं त्याला बारीक याच्यावर उकळी येऊ द्यायची आहे. आता आपण एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने पातवडी बनवणार आहे. एका छोट्या पातेल्यामध्ये आधी तेल गरम करायचं, त्यामध्ये थोडं जिरं घालायचं आहे आपल्याला. जिरं चांगलं तडतडायला लागल्यानंतर त्यामध्ये थोडी हळद घालायची आहे, थोडं तिखट घालायचं आहे आणि थोडा कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि त्याला थोडं परतून घ्यायचं आहे. पातवडी बनवायची पद्धत सगळ्यांची वेगवेगळी असते. आपल्याला आता बेसन पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे आणि त्याची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. प्रत्येकाची पातवडी बनवायची पद्धत ही वेगवेगळी असते. मी एकदम झटपट बनणार अशी पद्धत इथे दाखवत आहे. छान अशी पेस्ट बनवून घ्यायची, त्यामध्ये गुठळी राहता कामा नये, त्यामुळे आपल्या पातोड्या एकदम छान बनणार आहे. आता आपल्या पाण्याला छान अशी उकळी आलेली, आपल्याला हे मिश्रण त्या पाण्यामध्ये घालायचं आणि त्याला एकदम फेटत राहायचं आहे. बिलकुल हात थांबवायचा नाहीये, कंटिन्यू फेटत राहायचं आहे त्याला. चवीप्रमाणे त्यामध्ये तुम्ही मीठ घाला. फेटत राहिल्यामुळे आपलं जे बेसन पीठ आहे ना ते पातेल्याला चिकटणार नाही. आता एका प्लेटला ना तेल लावून घ्यायचं छान असं आणि जे आपलं मिश्रण तयार केलेलं आहे ना त्या प्लेटमध्ये काढायचं आणि आता हाताला पाणी लावून मस्त अशा छान अशा पातवड्या थापायच्या. आता त्याला 10 मिनिटासाठी रेस्टला ठेवायचं. 10 मिनिटानंतर बघा किती छान अशा पातवड्या तयार झालेल्या आहे. आपला जो तयार केलेला झणझणीत असा patvadi rassa आहे त्यामध्ये पातवड्या टाका. तयार आहे patvadi rassa. रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब.